बघा, तीन संख्यांची सरासरी पंच्याऐंशी आहे. त्यापैकी तिसरी संख्या ही दुसऱ्या संख्येच्या चौपट असून पहिली संख्या ही तिसऱ्या संख्येच्या तिप्पट आहे. तर दुसरी संख्या कोणती? प्रश्न सोडवायचा कसा सर? पर्याय दर्शवले नाही. लेकरांनो लक्ष द्या. इथं संख्या आणि त्यांची नावं. पहिली संख्या लक्ष द्या, दुसरी संख्या आणि संख्या तिसरी. आता बघा, या संख्यांची समीकरण तयार करायची कशी सर? तिसरी संख्या दुसऱ्या संख्येच्या चौपट, ही तिसरी संख्या दुसऱ्या संख्येच्या चौपट म्हणून दुसरी संख्या समजू यक्स, यक्स ची चौपट चार यक्स. समीकरण स्वरूप दुसरी संख्या यक्स, तिसरी चार यक्स. आता पहिली संख्या तिसऱ्या संख्येच्या तिप्पट, ही पहिली संख्या या तिसऱ्या संख्येच्या तिप्पट, तिसरी संख्या चार एक्स, चार एक्स आणि तिप्पट म्हणून गुणिला तीन, पट म्हणजे गुणाकार, हा गुणाकार चार त्रि बारा एक्स ही असणार पहिल्या संख्येचं समीकरण. आता गणित काय म्हणते की तीन संख्यांची सरासरी पंच्याऐंशी, लक्ष द्या, याचा अर्थ तीन गुणिला पंच्याऐंशी हा जेव्हा तुम्ही गुणाकार कराल तेव्हा मिळणारं उत्तर म्हणजे तीन संख्यांची बेरीज असेल. तीना पाचशे पंधरा एक, तीना आठ चोवीस आणि एक पंचवीस, ही तीन संख्यांची काय तर बेरीज, तीन संख्यांची ही बेरीज आहे. तीन संख्यांचे हे समीकरण, लक्ष द्या, हे तीन संख्यांचे समीकरण इथं अधिक स्वरूपात समोर तीन संख्यांची ही बेरीज दोनशे पंचावन्न आली कशी? तीन संख्यांची सरासरी पंच्याऐंशी आहे, म्हणून तीन गुणिला पंच्याऐंशी येणारं उत्तर म्हणजे तीन संख्यांची बेरीज. ही बेरीज करा, बारा आणि चार सोळा आणि एक सतरा एक्स बराबर दोनशे पंचावन्न. एक्सला एकटं करू, दोनशे पंचावन्न कडे येताना सतरा भागीला स्वरूपात एक्स बराबर हा भाग द्या, सतरा एक सतरा, आठ उरतात होतात पंच्याऐंशी, सतरा पाच पंच्याऐंशी. एक्सची किंमत पंधरा मिळाली. प्रश्नामध्ये दुसरी संख्या विचारली, दुसरी संख्या म्हणजे एक्स अर्थात पंधरा ही दुसरी संख्या या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत अर्थात साठ ही तिसरी संख्या या समीकरणामध्ये एक्सची किंमत बारा गुणिला पंधरा एकशे ऐंशी ही पहिली संख्या. आपल्याला प्रश्नामध्ये दुसरी संख्या कोणती असा प्रश्न, पंधरा हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. संख्या, शाब्दिक उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.